पंधराशे, सोळाशे, सतराशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार एक, अकरा, एकवीसशे, अकरा, एकावन्न, साठ, बावीसशे, बावीस, एकावन्न, साठ, बावीस, साठ, बावीस, साठ, बावीस, साठ, बावीस, साठ.
सतराशे, एकोणीसशे, अकरा, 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 साठ. बाबू जाधव.
बाबू दादा चला.
आणि दोन हजार रुपये.
दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, एकावन्न, एकवीसशे एक, अकरा, एकावन्न, साठ, बावीसशे एक, बावीस, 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 एकावन्न, बावीस, एकावन्न, बावीस, एकावन्न, बावीस, एकावन्न. कोकणे चला चला. एक अकरा, चौदाशे एक, चौदा, एकावन्न, साठ, पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, सोळाशे एक, सोळा, सतराशे एक, सतराशे एक, अठराशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, दोन हजार एक, एकावन्न, दोन हजार एकावन्न, साठ, एकवीसशे एक, एकवीस, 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 एकावन्न, एकावन्न, साठ, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, तेवीसशे एक, तेवीस, एकावन्न, साठ, चोवीसशे एक, चोवीस, एकावन्न, साठ, पंचवीसशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक.
तेरा, चौदा, अकरा, अकरा, अकरा रुपये, ऐंशी रुपये.
पप्पू सरोदे. बावीसशे एक, अकरा, अकरा, बावीस, अकरा, पंचवीस, एकावन्न, तेवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, चोवीसशे एक, सव्वीसशे एक, सत्तावीसशे एक, अकरा, एकावन्न, साठ, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक.
भांडा कशी हो? भांडा सव्वीसशे रुपये. अकरा, साठ रुपये.
पप्पू सरोदे. पंचवीसशे, सव्वीसशे एक, एकावन्न, साठ, सत्तावीसशे एक, सत्तावीस, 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 एकावन्न, एकावन्न, सत्तावीस, एकावन्न, सत्तावीस, एकावन्न, सत्तावीस, एकावन्न.
सव्वीसशे.
पप्पू सरोदे. एक, पंचवीसशे एक, पंचवीस, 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 पंचवीस. बाबू जाधव. एकावन्न, एकावन्न, साठ, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस, एकावन्न, चोवीस, एकावन्न, चोवीस, एकावन्न, चोवीस, एकावन्न, चोवीस, एकावन्न.
साठ, अकरा,
बाबू जाधव. साठ, अठराशे एक, अठराशे एक, अठरा, अठरा, एकावन्न, एकावन्न, अठरा, एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस, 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 एकावन्न, एकोणीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न.
अठरा, घेऊ नको. साठ करा. पंचवीस करा.
किरण पिवळे. साठ, चौदाशे, पंधराशे एक, पंधराशे एक, अकरा, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, एकावन्न, सतराशे एक, एकावन्न, सतरा, एकावन्न, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, एवढे सतराशे एक, एकावन्न, सतरा, एकावन्न, अठराशे एक, अकरा, अठरा, अकरा, अठरा, अकरा, अठरा, अकरा. बाबू जाधव.
हे चार टाक घ्या, टपा टाक ना.
अठरा अकरा, अठरा अकरा, अठरा अकरा, अठरा अकरा, अठरा अकरा, अठरा अकरा, अठरा साठ, एकोणीसशे, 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 एकोणीसशे एवढे.
बरं का आणि कॅरेटला बरं, कॅरेटला.
धन्यवाद.